तुम्हाला कधी कानाच्या भागात वेदना झाल्या आहेत का? तोंड उघडताना वेदना होतात. सतत डोकेदुखी राहते. कोणालाही याचे समाधान मिळत नाही. मग कदाचित तुम्हाला टीएम सांध्याचा त्रास आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रोहन विरानी आणि मी अनेक वर्षांपासून टीएम सांध्याच्या रुग्णांवर उपचार करत आहे. हे तेच रुग्ण आहेत जे ENT डॉक्टरांकडे जातात, त्यांना कोणत्याही प्रकारचे समाधान मिळत नाही. ते ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडे जातात, त्यांना समाधान मिळत नाही. ते मायग्रेनची औषधे घेतात, त्यांना समाधान मिळत नाही. आणि शेवटी अशा प्रकारच्या व्हिडिओमधून त्यांना कळते की त्यांना टीएम सांध्याचा त्रास आहे. आता पटकन मी तुम्हाला सांगतो की टीएम सांध्याचा त्रास काय आहे. येथे कानाच्यावर एक लहान सांधा आहे जो तुमचा खालचा जबडा हलवतो. या सांध्याला टीएम सांधा म्हणतात आणि दातांच्या असमतोलामुळे अनेक प्रकारच्या चाव्यांमध्ये या सांध्यातून आवाज येऊ लागतो, वेदना सुरू होतात. असे दिसते की हा तो रुग्ण आहे जो समाधानासाठी फिरत राहतो. टीएम सांध्याच्या समस्येवर आज त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवू. म्हणून आता तुम्हाला टीएम सांध्याचा त्रास काय आहे हे समजले आहे. दुसरे पाऊल तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे तुमची समस्या कोणत्या स्तरावर आहे याचा विचार करणे. जर तुम्ही सर्व डॉक्टरांना पाहिले असेल, जर तुम्हाला आराम मिळत नसेल, फक्त औषधे घ्या, वेदनाशामक घ्या, काही दिवस विश्रांती घ्या, पुन्हा होते. तोंड उघडण्यात अडचण, तुमचे तोंड फक्त एक किंवा दोन बोटांनी किंचित उघडते. तुमचा केस प्रगत स्तरावर गेला आहे. मला आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ आधी पाहिला आहे. तुम्ही पाहत आहात आणि आता तुमची समस्या सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला घ्यायची औषधे म्हणजे मसल रिलॅक्संट मायोस्पॉट. ही औषधे दिवसातून दोनदा घ्यावी लागतात. गरम संकुचन, मऊ आहार आणि मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर दिलेले व्यायाम 15 दिवसांनी सुरू करा. प्रामाणिकपणे तुम्हाला ते एक महिना करावे लागेल आणि तुम्हाला दिसेल की तुमची टीएम सांध्याची समस्या सुटली आहे. दुर्दैवाने तुमचा केस जसा मी आधी सांगितला तसा गंभीर स्तरावर पोहोचला असेल तर तुमच्याकडे फक्त एकच पर्याय आहे, टीएम सांध्याचा SPL splint. आता हा टीएम सांध्याचा स्प्लिंट काय आहे? तुमच्या तोंडात जाणारे आणि तुम्हाला आराम देणारे कोणते उपकरण आहे? जर तुम्हाला हे सर्व जाणून घ्यायचे असेल तर मी आणखी बरेच व्हिडिओ बनवले आहेत. तुम्हाला TMZशी संबंधित कोणतीही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की तुमचा डॉक्टर ते बरे करू शकत नाही आणि कोणत्याही प्रकारे माझी मदत हवी असेल तर मी माझे नंबर ठेवले आहेत. कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका तुमच्यासाठी काम केलेल्या TM जॉईनच्या टिप्स काय आहेत, जेणेकरून मी ते इतर प्रेक्षकांसोबत देखील शेअर करू शकेन. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनेलची सदस्यता घेतली नसेल तर नक्कीच करा. पुढच्या वेळी भेटू. खूप खूप धन्यवाद.